नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत fashion Tailor channel. आज आपण कटोरी ब्लाऊजचे माप पाहणार आहे, पेपर कटिंग आणि कटिंग करून घेणार आहे. सर्वप्रथम आपण पेपर कटिंग करणार आहे. मी जे माप शिकवणार आहे त्याच मापावरून तुम्ही संपूर्ण साईजच्या म्हणजे बत्तीस, छत्तीस, चाळीस साईज पर्यंत सर्व मापांचे कटिंग करू शकता. सर्वप्रथम आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मापे पाहूया. आपण ब्लाऊज वरून मापे पाहिले काढलेले आहेत. तुम्ही माझा ब्लाऊज वरून मापे काढण्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. सर्वप्रथम मी उंची घेतली आहे तेरा इंच, छाती आपली आठ इंच आहे म्हणजे संपूर्ण छाती बत्तीस इंच आहे, कंबर एकोणतीस इंच आहे, शोल्डर दहा इंच आहे, खांदा अडीच इंच आहे, मुंडा चौदा इंच आहे, बाही उंची आठ इंच आहे आणि दंडघेर पाच इंच आहे. सर्वप्रथम आपण उंचीचं माप टाकून घेऊया. मी हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही पेपर घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम आपण फोल्ड बाजू उजव्या हाताला ठेवणार आहे, म्हणजे मी माझ्या उजव्या हाताला ठेवत आहे आणि आपण इथून उंचीचं माप टाकून घेऊया. आपली उंची तेरा आहे, तेरा मध्ये एक मिसळायचा आहे, चौदा वरती एक मार्किंग करून घ्यायची आहे आपली आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण खालच्या लाईन वरती एका छातीचं माप प्लस दीड इंच टाकणार आहे. एक छाती आपली आठ इंच आहे आणि मार्जिन आपण दोन इंच मिक्स करणार आहे, त्याच्यामुळे दहा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि इथून एक चौकोन ड्रॉ करून घेऊया. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून चौकोन तयार होईल आपला. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर आपला दहा इंच आहे, त्याचा हा पाच इंचावरती मार्क करूया, पाच इंच आणि मुंडा आपला साडेपाच इंच आहे, साडेपाच वरती मार्क करूया. आता एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया.
आणि एक आडवी लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण खांदा शोल्डर टाकूया. आपला खांदा शोल्डर अडीच इंच आहे, प्लस अर्धा इंच आपण मार्जिनचा एक्स्ट्रा ऍड करणार आहे. तीन इंचावरती मार्क करून घेऊया. आणि पुढचा गळा आपला साडेपाच इंच आहे, साडेपाच वरती मार्क करून घेऊया आणि एक चौकोन बॉक्स तयार करून घेऊया. आता आपण पुढचा गळा मार्क करून घेऊया. आता दोन इंचाचे निम्मे एक इंच मार्क करायचे आणि पुढच्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा या पद्धतीने. आता इथून एक इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं मागच्या मुंड्यासाठी आणि एक लेस रेष तिरकी मारून मारून घ्यायची. आता इथून अर्धा इंच घ्यायचं मुंडाचा शेप देण्यासाठी आणि इथून अर्धा इंच दे मुंडाचा शेप देण्यासाठी घ्यायचं आणि मुंडाचा शेप देऊन घेऊया. आता आपण ब्रेस्ट पॉइंट साठी मार्क करूया. ब्रेस्ट पॉइंट साठी आपण अडीच इंच घेऊया इथून आणि एक इंच एक्स्ट्रा वरती घ्यायचा आहे. आता ब्रेस्ट पॉइंट साठी अडीच इंचाची मार्क केली आहे ती स्ट्रेट लाईन आपण ड्रॉ करून घेऊया आणि आता प्रेस पट्टीचा आकार देऊन घेऊया या पद्धतीने इथे.
मी आपल्या खोलीत गेल्यावर.
आता आपण इथे कमरेचं माप टाकूया खाली. कंबर आपली अठ्ठावीस इंच आहे. अठ्ठावीसच्या निम्मे अठ्ठावीसचा चौथा पार्ट प्लस दीड इंच करायचा आहे. सॉरी, आपली कंबर इंच एक साडे एकोणतीस इंच आहे, त्याचा चौथा पार्ट घ्यायचा आहे. साडेसात इंच येतात आहे, त्याच्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी ऍड करणार आहे आणि मार्क करून घेऊया. पुढे दीड इंचाचं दोन इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे आणि इथे आपण एका छातीचं माप म्हणजे आठवा आठवा भागाचं मार्किंग करून मार्क करून घेऊया. ही लाईन आणि ही लाईन आपण स्ट्रेट जॉईन करून घेऊया. आता आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. सर्वप्रथम जी आपण ही लाईन ड्रॉ केली होती तिथून आपण इथून आपण अडीच इंच घ्यायचं आहे. जर छाती आपली मोठी झाली म्हणजे छाती चौतीस झाली तर आपण अडीच इंचच घेणार आहे, पण छाती छत्तीस वगैरे झाली तर आपण मार्क इथलं मेजरमेंट हे वाढवायचं आहे. नऊ छाती झाली तर आपलं साडेतीन इंच ठेवायचं आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी झाली तर अर्धा अर्धा इंच आपण वाढवत जायचं आहे, जेणेकरून आपल्या कटोरीचा आकार चुकत नाही आणि कटोरीचा आकार बरोबर येतो. आता आपल्या अडीच इंच घ्यायचं आहे, अडीच इंचावरती मार्क करायची आहे आणि शेप वरती स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बाकीचं मेजरमेंट आपलं सेम असतं, फक्त इथलं मेजरमेंट आहे ना ते आपलं सर्व छातीच्या मापावरती डिसाईड झालेलं असतं, त्यामुळे इथला आकार व्यवस्थित घ्यायचा. इथून दोन इंच सेम सर्व मापांसाठी ठेवायचं, दोन इंच एक क्रॉस मध्ये. आणि आता कटोरीचा शेप देऊन घेऊया. कटोरीचा शेप हा गळ्याच्या शेपला जॉईन करून घ्यायचा. या पद्धतीने आपलं कटोरीचं पूर्ण माप ड्रॉ करून झालेलं आहे. आता आपण अर्धा इंच जे राहिलं होतं खाली घ्यायचं शोल्डरच्या साईडने, ते आपण अर्धा इंच डाऊन करायचं आहे. शोल्डर अर्धा इंच शोल्डरच्या साईडने डाऊन करायचं आहे, गळ्याच्या साईडने डाऊन करायचा नाहीये हा. हे बघा या पद्धतीने. आता आपण हे पेपर कटिंग कट करून घेऊया. खांदा शोल्डर कट करून घेऊया आणि इथे नॉच करून बॅक पार्ट कट करून घेऊया, सेपरेट करून घेऊया. आपला जे जॉईन झालेला आहे ते आपण सेपरेट करून घेऊया. बॅक पार्ट आपण सेपरेट केलेला आहे. आता गळ्याचा आकार कट करून घेऊया. आता आपण हा कटोरीचा आकार कट करून घेऊया. आपली ही कटोरी फायनल कटोरी नसेल, याच्यावरती आपल्याला अजून वाढीव कटोरी करायची आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण हे कट करून घेऊया. आता हा ब्रेस्ट पट्टीचा आकार कट करणार आहे.
आता आपले हे तीन पार्ट आपण बाजूला ठेवायचे आहे, ब्रेस्ट पट्टी, साईडची पट्टी कटोरीच्या आणि हा बॅक पार्ट. आता आपली ही जी मेन कटोरी आहे ती घ्यायची आहे आणि एक दुसरा पेपर घ्यायचा आहे या पद्धतीने आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघा, हे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेले आहे. त्याच्यावरती आपण कटोरीचा पूर्ण शेप आधी ड्रॉ करून घेऊया या पद्धतीने. या साईडने पाव पाव इंच वाढवायचा आहे शेप देतानाच आणि गळ्याच्या साईडने तो शेप कमी कमी करत जायचा आहे. संपूर्ण साईजच्या कटोरीमध्ये सेम मेथड ठेवायची आहे. इथून हा कमी कमी करायचं गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने वाढवायचे. हा मी शेपला डार्क करून घेते. आता आपली जी पाव इंच खाली वाढलेली आहे तिथून आणि आपल्या जे याचा शेप आहे कटोरीचा तिथपर्यंत किती इंच येतात ते मोजायचं आहे. सहा इंच येतात ते, तर सहाच्या निम्मे तीन इंच येतात. तीन इंच इथे मार्क करायचं आहे कटोरीच्या खाली आणि इथून दीड इंच खाली सर्व साईजसाठी करायचं आहे. दीड इंचावरती मार्क करायचं आहे आणि एक या साईडने एक क्रॉस लाईन ड्रॉ करायची. जिथून आपली कटोरी स्टार्ट झालेली आहे तिथून या साईडला पण दीड इंच ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथून एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घेऊया. आणि इथून दीड इंच एक्स्ट्रा वाढवले तिथपर्यंत एक लाईन ड्रॉ करायची आहे. आणि इथून जे आपल्या गळ्यापर्यंत दीड इंच वाढवली ती तिरकी रेष ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता आपण हा पार्ट फेकून द्यायचा आहे आणि हा आपला मेन कटोरीचा पार्ट झालेला आहे. या पद्धतीने कटोरी वाढीव कटोरी बोलतात ती या पद्धतीने वाढवायची आहे. आता हे कटोरी आपण कट करून घेऊया आणि हीच कटोरी आपण मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करणार आहे. ती कटोरी आता फेकून द्यायची आहे आपल्याला. ती कटोरीचा आपल्याला जास्त यूज नाहीये, फक्त आपल्याला त्या कटोरीवरून या कटोरीचा वाढीव आकार घेण्यासाठी त्या कटोरीचा यूज होतो.
आता मी कटोरीचं पेपर कटिंग अस्तरवर कसं ठेवायचं, कसं कटिंग ठेवायचं हे दाखवणार आहे. सर्वप्रथम मी अस्तर ऐंशी सेंटीमीटर घेतलेलं आहे आणि कापड हे अस्तर पीसचं कापड हे एक मीटर आहे. पाठीमागचा गळा हा आपल्याला डिझाईनचा करायचा आहे. मी त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. सर्वप्रथम आपण अस्तरवरती पेपर कटिंग ठेवून कट करून घेऊया. या पद्धतीने आपण बंद बाजूच्या साईडला गळा साईड ठेवलेला आहे. या पद्धतीने साईडचा कटोरीच्या साईडचा भाग सेट केलेला आहे आणि इथे ब्रेस पट्टी ठेवलेली आहे. आता कटोरीचा हा पार्ट आणि हा पार्ट आहे ना नेहमी क्रॉस पेपर होईल, कापड होईल या पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने क्रॉस कापड होतं याने फिटिंग व्यवस्थित येते, फिनिशिंग छान येते. या पद्धतीने तो सेट करायचा आहे. आणि आता आपण चॉकने मार्क करून घेऊया. आता मी हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी टक्सचा पार्ट सांगायचा राहून गेला होता, तो मी सांगते. खालच्या साईडने आपल्याला दीड इंचाचा अडीच इंच उभे उभा टक्स मारायचा आहे. हे बघा, अडीच इंचाचा इथपर्यंत आपलं मार्क येते. अडीच इंचाचा एक मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने. कटोरीला या पद्धतीने आता फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या साईडने दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्या दोन्ही याला नॉच मारून घ्यायचे आहे. आता इथून ओपन करून हे दीड इंच असं या पद्धतीने हे करायचं आहे, फोल्ड करायचं म्हणजे तुम्हाला टक्स दिसेल. हे बघा, या पद्धतीने आपला टक्स रेडी झालेला आहे. मी तुम्हाला ब्लाऊज वरती कटोरी लावून दाखवते, म्हणजे आपल्याला समजेल की आपली कटोरी बरोबर आलेली आहे की नाही. हे बघा, वरच्या साईडने आपण बघतोय कटोरी लावून आपली अर्धा अर्धा इंच जाईल या पद्धतीने आपली कटोरीचा शेप बरोबर आहे हे समजतं. याच पद्धतीने आपण उलट साईडलाही करू शकतो. हे बघा, हे आपली बरोबर आहे या पद्धतीने आपण समजू शकतो. ही आपली ट्रिक आहे. आता याच पद्धतीने आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक पण कट करून घेऊया. या पद्धतीने आपल्या अस्तरवरची कटिंग झालेली आहे. याच पद्धतीने आपण मेन फॅब्रिक वरती ब्लाऊज पीसच्या कटिंग करणार आहे. मी कटिंग करून तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आपलं मे ब्लाऊज पीसवरती कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.